मला या माझ्या ता sangola तालुक्यातील मतदारांनी विजयी केले असंच मला गेली महिनाभर चित्र दिसतंय. अत्यंत परिश्रमानं मी जे या तालुक्यात दोन वर्षातच साडेपाच हजार कोटी रुपयाचा निधी आणून विकासाचं पर्व जे सुरू केले त्याला जनतेनं मला माझी पाठ थोपटलेली आहे, भरभरून मला प्रतिसाद मिळत आहे. निश्चितपणाने ही निवडणूक मी जिंकणार आहे.
आपल्या शिवसेनेला किती जागा येतील?
सत्तर.
मुख्यमंत्री पदाबाबत काय तुम्हाला विश्वास वाटतो?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील.
अलीकडे संजय राऊत सांगोल्यात आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की विधानसभेतच काय, पण मुंबईत देखील शहाजीबापूंना मी पाय ठेवून देणार नाही.
पाय ठेवाय काय मतदान सोडून सुद्धा आता येऊन दाखवतो, कुठं अडवाय तिथं अडव म्हणा, माझ्या नादाला लागू नको म्हणा, अडवा बिडवायचं बोलायचं नाही मला. काय बोलायचं संसदीय भाषेत बोलायचं. संजय राऊतांना एवढं सांगतो, माझं मत घेऊन तुम्ही दिल्लीला गेलाय, तुमचं मत घेऊन मी काय मुंबईला येत नाही. माझ्या sangola या मतदारा जेव्हा मी मुंबईला येणार आहे, माझ्या मताची थोडी परतफेड कसं करायचं आयुष्यात एवढं मरायच्या आधी ठरवा म्हणा.